नमस्कार, माझे नाव मनीषा संजय गमरे. गेली 1.5 वर्षापासून म्हणजे नोव्हेंबर 2022पासून आम्ही ते Madhavbaugमध्ये माझ्या मिस्टरांना संजय गमरे यांना हार्टचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ट्रीटमेंट चालू केलेली आहे. आणि ज्यावेळेला आम्ही इथे पहिल्यांदा आलो तेव्हा त्यांच्या हृदयाचं पंपिंग 32% होतं. आता इथल्या ट्रीटमेंटमुळे आम्हाला बराच फरक पडलेला आहे. जवळपास हृदयाचं पंपिंग हे 44% इतकं वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही या ट्रीटमेंटमुळे खूप समाधानी आहोत. आम्हाला ज्या मित्रमंडळींनी किंवा ज्या सहकाऱ्यांनी इथे सल्ला दिला त्यांचे आम्ही खूप आभार मानतो. त्याचबरोबर सुरुवातीचे काही महिने आम्ही प्रत्येक महिन्याला येत होतो. आता दर 2 महिन्यानंतर इथे फॉलोअपसाठी येतो. इथे आल्यानंतर प्रत्येक वेळेला इथला स्टाफ हॉस्पिटलचा असेल, कॅन्टीनचा असेल, गेटवरील असेल किंवा रिसेप्शनिस्टवरती असणारा स्टाफ, सगळा स्टाफ आम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य करतो आणि त्या सहकार्यामुळेच आज आम्ही इथे ट्रीटमेंट चालू ठेवू शकलो आणि मिस्टरांच्या तब्येतीमध्ये खूप चांगला बदल होत आहे. यामुळे आम्हीही Madhavbaugच्या बाबतीत खूप समाधानी आहोत.